नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सोनगाव तालुका फलटण येथील ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची निवडणूक या ठिकाणी संपन्न झाली आहे आणि सरपंचपदी राजे गटाच्या सौ रंजना धनाजी कांबळे या सरपंचपदी तर उपसरपंचपदी कोयना लखन पिंगळे यांच्या बिनविरोध निवडी या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत. 2021 साली राजे गटाने येथील ग्रामपंचायतीवरती सत्ता स्थापन केली, त्यावेळी 9 पैकी 9 सदस्य राजे गटाचे निवडून आले होते आणि आज दिनांक 6 ऑगस्ट रोजी या ठिकाणी सरपंच पदाची निवडणूक संपन्न होत असताना येथील सरपंच राणी संतोष गोरवे, उपसरपंच सुनीता कोंडीबा लांडगे यांनी आपला ठरलेला कालावधी संपल्याने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या सरपंचपदी राजे गटाच्या सौ रंजना धनाजी कांबळे या सरपंचपदी तर उपसरपंचपदी कोयना लखन पिंगळे यांची या ठिकाणी बिनविरोध निवड झालेली आहे. या प्रसंगी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य उपस्थित आहेत, त्याचबरोबर गावातील सर्व आजी माजी सदस्य, गटप्रमुख, मान्यवर ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून या ठिकाणी राजाळे मंडल अधिकारी कैलास जाधव यांनी या ठिकाणी काम पाहिले आहे. त्यांना ग्रामविकास अधिकारी रामचंद्र नाळे तसेच तलाठी मॅडम रुपाली अडसुरे यांनी या ठिकाणी सहकार्य केलेले आहे. जाणून घेऊया या ठिकाणी या सरपंच उपसरपंच निवडीनंतर मान्यवरांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, या ठिकाणी सरपंच निवड झाले आहे, उपसरपंच निवड झालेली आहे?
आज या ठिकाणी आमच्या गावातील जी प्रमुख मंडळी आहेत, या प्रमुख मंडळींनी गावातल्या ग्रामपंचायत सरपंच आणि उपसरपंचाच्या कालावधी ठरवल्या. त्याप्रमाणे आतापर्यंत 3 सरपंच आणि 3 उपसरपंच तिन्ही वार्डाला समान संधी दिली. त्याप्रमाणे आज सौ रंजना धनाजी कांबळे यांची सरपंचपदी निवड झाली व उपसरपंच पदी सौ कोयना लखन पिंगळे यांची निवड झाली. याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आमच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा.
हे होते ज्येष्ठ नेते पोपटराव बुरुंगले. यानंतर राजेश निकाळजे सर यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आजचा दिवस हा आमच्या गावासाठी खरंच आनंदाचा, गौरवाचा आणि एक चांगल्या कर्तृत्वाचा सोहळा आपण समजू. कारण आज आमच्या मावशी रंजना कांबळे आणि वहिनी आमच्या सौ कोयना पिंगळे यांच्या माध्यमातून आमच्या गावाला एक गुणवान, कर्तृत्ववान महिला ह्या सरपंच आणि उपसरपंचपदी विराजमान झाल्यात आणि नक्कीच या दोन्ही आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्या माध्यमातून आमच्या गावाचा विकास 100% होईल आणि एकंदरीत राजे गटाचा पण आमच्या गावाच्या माध्यमातून हा मोठा विजय आम्ही या अनुषंगाने सांगतो. सर्वांना माझ्याकडून या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सोनगाव सोसायटीचे माजी चेअरमन आहेत हनुमंतराव थोरात, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
या सोनगाव सोसायटी, सोनगाव ग्रामपंचायतीमध्ये सरपंचपदी <clears throat> निवड कांबळे मॅडम यांची झालेली आहे. उपसरपंचपदी पिंगळे मॅडम यांची महिला.
महिलांना या ठिकाणी आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. तेव्हा यांनी आम्ही आमच्या सोनगाव गावच्या वतीनं एकत्र सर्व आज गाव या ठिकाणी झालेलं आहे. त्यांनी आज त्यांना सरपंच आणि उपसरपंचाला आम्ही आमच्या ग्रामस्थाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो, या ठिकाणी थांबतो.
माजी पंचायत समिती सदस्य महावीर भालेराव आहेत. काय सांगाल, या ठिकाणी निवडी संपन्न झालेल्या आहेत?
आज ग्रामपंचायत सोनगाव आणि या सोनगाव ग्रामपंचायतच्या विकासासाठी आज सरपंच सो कांबळे मॅडम आणि उपसरपंच सो पिंगळे मॅडम या दोन्ही महिला वर्गाची निवड या ठिकाणी खऱ्या अर्थानं झालेली आहे. गावच्या विकासासाठी जसं पुरुषाला समान संधी असते, तशीच महिलांना देखील या गावानं समान संधी दिलेली आहे. खरं तर हे गावाचं कौतुक मानावं लागेल, कारण महिलांना खऱ्या अर्थानं राजकारणात पुढं आणणारी ही गावाचे ग्रामस्थ. या ग्रामस्थांचं पहिल्यांदा मी मनपूर्वक असं स्वागत करतो आणि माझ्या राजे गटाच्या वतीनं या ठिकाणी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच यांना या सोनगाव गावच्या विकासासाठी शुभेच्छा मनापासून या ठिकाणी देतो आणि थांबतो.
निश्चितच या ठिकाणी सरपंच आणि उपसरपंच एवढ्या यांच्या निवडी या ठिकाणी बिनविरोध संपन्न झालेल्या आहेत आणि सोनगाव तालुका फलटण येथील या ग्रामपंचायतच्या सरपंचपदी आता या ठिकाणी बिनविरोध निवडी संपन्न झाल्या आहेत. सरपंचपदी सौ रंजना तानाजी कांबळे आणि उपसरपंचपदी कोयना लखन पिंगळे यांच्या निवडी या ठिकाणी उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न झाल्या आहेत. या निमित्ताने सर्व मान्यवर उपस्थित आहेत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी, सोनगाव, तालुका फलटण.